उल्हासनगर शहरात मोठ्या प्रमाणात भुयारी गटाराचे तसेच रस्त्यांची कामे सुरू आहेत. त्यामुळे पूर्ण शहरात धुळीचे साम्राज्य पसरले असून भुयार गटारचे काम करणारे ठेकेदार तसेच रस्त्यांची कामे करणाऱ्या ठेकेदार हे कामे लवकर करत नसल्याने शहरातील नागरिकांना धुळीचा प्रचंड त्रास होत आहे. शहरातील कॅम्प क्रमांक 4 आणि 5 या भागात जागोजागी रस्त्यावर अंडरग्राऊंड ड्रेनेजचे काम सुरू असून सर्व माती रस्त्यावर पसरल्याने रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना धुळीचा प्रचंड त्रास असह्य झाला आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांना आजाराला सामोरे जावे लागत आहे. नागरिकांना या धुळीमुळे सर्दी, खोकला तसेच घशाचे आजार जाणवत आहेत. त्याचप्रमाणे या रस्त्यांच्या शेजारी असलेल्या दुकानदारांना या दोन्हींचा प्रचंड त्रास होत असून त्यांचे दुकाने धुळीने भरले आहेत. त्यामुळे त्यांच्या दुकानात असलेल्या सामानाचे प्रचंड नुकसान होत आहे. काही दिवसांपूर्वी एका संघटनेने नेताजी चौकात याच धुळीबद्दल आंदोलन केल्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी खोदलेल्या रस्त्यांच्या मातीवर पाण्याची फवारणी 2 दिवस करण्यात आली. यानंतर येरे माझ्या मागल्या अशी अवस्था पुन्हा झाली. अंडरग्राऊंड ड्रेनेजचे काम करणारा सदर ठेकेदार हा आपल्या मनमर्जीप्रमाणे काम करत असून त्याचा भुर्दंड नागरिकांना पडत आहे. मात्र MMRDA किंवा उल्हासनगर महानगरपालिका यांना काहीही नागरिकांच्या आरोग्याबद्दल काळजी नसल्याचे दिसून येत आहे.